विदर्भात शिक्षणाच्या प्रसारासाठी कार्य करणारे समाजसुधारकांपैकी एक म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख. त्यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव साली अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव व आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांना कदम या आडनावाने ओळखले जात असे. देशमुखी असल्यामुळे त्यांना देशमुख या नावाने ओळखले जाते. त्यांनी आपले उच्च शिक्षण पुणे येथे घेतले. नंतर ते इंग्लंडला गेले व तेथे एडिनबरो या विद्यापीठाची एम ए व ऑक्सफर्ड विद्यापीठाची डी लिट ही पदवी मिळवली. याखेरीज मुंबईतील सोनार जातीतील विमलाबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांचा विवाह पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली सत्यशोधक पद्धतीने झाला होता. तेरा व चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला अमरावतीला त्यांनी इंद्रुभवन थिएटरमध्ये वऱ्हाड अस्पृश्य परिषद भरवली. एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांची अमरावती जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. तसेच त्यांनी एकोणीसशे सव्वीसमध्ये अमरावतीत श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना केली. एकोणीसशे तीस साली शिवाजी शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. तसेच एकोणीसशे सत्तावीस साली शेतकरी संघाची स्थापना करून शेतकऱ्याच्या उद्धारासाठी त्यांनी कार्य करण्यास प्रारंभ केला. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी एकोणीसशे पंचावन्न साली भारत कृषक समाजाची स्थापना केली होती.